नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन दिवस नवीन व्हिडिओ. तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो बघू शकता पाठीमागं बाजार. तर बाजारला आलोय बरं का मित्रांनो.
तुम्ही म्हणत असताना कुठला बाजार, पण कंदरचा बाजार आहे हा.
हां, तर कंदरच्या बाजारला आलोय. आमचा बाजार असतो सोमवारी जेऊरचा बाजार बरं का. पण सोमवारी काय जाणं झालंच नाही तिकडं, बाहेर गेलो त्याच्यामुळं. तर पाठीमागं बघा बाजार, आलोय आम्ही कंदरच्या बाजारला.
हे कसं
तर चला बाजारात काय होतंय काय नाही
व्हिडिओ काढायचा म्हणून डचकून उठलंय हे बघा.
तर तुम्हाला दाखवतोच बाजारात काय होतंय काय नाही. तर चला असंच ब्लॉगला कंटिन्यू करा. तर मित्रांनो बघा असं बसल्यात रस्त्याच्या कडाने ते. त्या साईडला बघा मंदिर आणि मस्जिद समोरासमोरच आहेत. असे पाहिजे होय सगळे एकत्र, नाहीतर हे माणसांनी जात भेद सगळे माणसांनीच केले.
वेगवेगळं
कपड्याची दुकानं बघा मित्रांनो, बाजारात आल्या बाजारची फील वेगळीच असते.
बटाटे,
इकडे बघा खायचा असा स्टॉल मस्त पैकी. त्या साईडला किराणा दुकान बघा मस्त पैकी. आणि गर्दी नाही बरं का, काय यायला सुरुवात झाली माणसांची.
टमॅटो
हो का बघा पूर्ण व्ह्यू बघा बाजाराचा कसा आहे. मित्रांनो बघा वांगी कशी लावल्यात मस्त पैकी व्यवस्थित एकदम.
30ला पावशेर.
तर मित्रांनो पहिल्यांदा वांगीच घेतो बरं का. 30ला पावशेर आहेत, 30ला पावशेर. किती किती घ्यायचे
घ्या 30 30 घ्या आता पावशेर म्हणल्यावर.
का हो?
ते नको मग
काय येते
पालक
पालक पण घेते बरं का, 10 रुपयाला मस्त पाहिजे.
10 रुपये.
त्या साईडला मटकी पण आहे, मटकी पण घ्यायची ना प्रज्ञा, मटकी पण घ्यायची मित्रांनो. मटकी कशी आहे कशी नाही सांगतो, घेऊ घेऊ करू तर
काकडी चांगली का? कसे आहेत टमाटर? 30ला पावशेर, 30ला 5 कमी करा की.
25 नाही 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 त्यांना बरोबर द्या म्हणा. होय.
चला मटकी पण घेतो. त्या साईडला आहे मटकी. एक मोड आलेली पाहिजे ना.
हेच
हा
कितीची करायची?
कसं आहे? आणि मिक्स तेवढ्यालाच का? मिक्स द्या मग.
20 रुपयाचीच करा, कोण खाणार?
हा कोण खायला पण नाही, 20 रुपयाचेच करा, कोण खायला पण नाही, दोघंच असल्यामुळं.
20 चीच करा.
आता मम्मी बाह्या कधी येतात काय माहीत, त्यामुळे 20 रुपयाचेच घेतली बघा मित्रांनो. बघा
हरभरा नाही का?
हरभरा पण टाका, हरभरा पण घेतो मिक्स मध्ये. आणि जास्त काय असा बाजार नाही नेणार बरं का, आपलं थोडंच. बघा इथं हरभरा, वाटाणा, फुलगे मोड आलेला आहेत सगळं, मटके.
हे म्हशे
<laughs> हात पैसे दे की, दिले ना.
दिले ना.
तर चला पुढं आता जाऊ आणखी बघू काय आहे काय नाही. ह्या साईडने चल. टोमॅटो घेतलं ना?
नाही, टमाटर नाही घेतले. हा घेतले घेतले घेतले, मोठेच दिले त्यांनी.
नाही घेतलं. रंबाई काय राहू दे. आणि दुसरं काय घ्यायचं?
बटाटा
बटाटा,
बोला वहिनी, काय घ्यायचंय? घ्या हो काहीतरी.
लिंबू बिंबू काय?
हे कारपाटले कारपाटले
हा हा. तर बघा मित्रांनो 40ला किलो, ए ही 20 रुपयाला किलो,
20
20 हे द्या 20 रुपयाचे द्या, 20 रुपयाचे द्या, 20 रुपयाचे.
20 रुपये देऊ.
हा 20 रुपयाचेच घेतो. त्या साईडला बटाटे आहेत बरं का, तिकडे बटाटे पण आणायला जाणार आहे. बघू तुम्ही मस्तपैकी ब्लॉगला कंटिन्यू करा गाड्या मित्रांनो. असंच पहिल्यांदा बाजार करतोय बरं का, नाहीतर काय असेल ती बाजार मम्मीच आणत असते बरं का.
किलो.
आम्ही काय कधी बाजारला नसतोय, आम्ही काय नुसतं खायच्या कामाचं असतोय बघा.
आम्हाला काय नाही, आम्ही नुसतं खायच्या कामाचं. नको वर आता. काय घ्यायचंय तुला?
तर त्याला काकडी घेतोय. ए तसं नसतं टाकायचं बाळा.
30 रुपये किलो, 30 रुपये किलो
किती? अर्धा किलो घे,
घे.
अर्धा किलो घे की.
अर्धा किलो.
के होतं ना मग तुझ्याकडं,
झाले.
तिथंच झालं काय. तर मित्रांनो त्या आजीकडे काय पैसे सुट्ट नव्हतं बरं का, त्यामुळे इथं बटाटे घेतले आणि लसूण पण घेतलं. ते म्हणले पैसे सुट्टा असले तरच घ्या, आता कुठून आम्ही तर सुट्टा आणणार, घरनं तसंच आलतो, त्यामुळं जाऊ दे त्यांची तर काही चुकी. ते पण म्हणले आताच आम्ही खोललेलं दुकान, तर असू द्या काय विषय नाही. घेतले तर बटाटे लसूण, आणखी काय घ्यायचं
मिरच्या घ्यायच्या, फळं.
आता? मिरच्या मिरच्या बघू इकडे ह्या साईडला आहेत मिरच्या.
अगं सोडा भाव.
तर मित्रांनो ह्या साईडला आहेत मिरच्या, अशा हिरव्या गार दिसतात बरं का.
किती?
का
200 रुपये दिले त्यांना.
कुणाला म्हण की मग.
मग त्यांनी मला 100 रुपये.
<laughs>
तुमचे काय चालेल, चल चल. अगं सोडायला सांगा ना.
मिरच्या मिरच्या. तर मित्रांनो बघा मिरच्या घेतो इथं मस्त पैकी हिरव्या गार अशा. कशा आहेत मिरच्या? 20ला पाव, 10 रुपयाचे द्या आम्हाला खायला, कोण नाही. हा बरं द्या 20 रुपयाच्या घेत, 20 रुपयाच्याच घेतल्या तर.
अजून काय द्यायचं? एक देवा.
हे खा.
काकडी बिकडी गाजर बिजर चांगला आहे, मिरची आहे, मेथीची भाजी आहे,
ते खा पप्पाला दे तुझ्या.
मेथीची भाजी आहे.
मेथीची भाजी आहे का?
आहे की
घे की मग.
कितीला?
गोड गोर आहेत बरं का पण.
बरं, एक नंबर.
मेथीची भाजी पण इथंच भेटली, तिथं काय हुडकले बाजारात काय गवलीच नाही त्यांच्या इथं.
नाही, भाजी येत नाही ते आता हो, त्यामुळे
15ला लावा.
नाही जास्त नाही की चौकशी करून न्या. भाजी अशी तर बाजारात बघायला तुम्हाला मिळणार इतकी भारी आहे. कुठीची भाजी आहे चांगली, हादग्याची फुलं आहे ती.
हातगा नाही कोण खात. बघा इकडे मित्रांनो हातग्याची फुलं पण आहेत बरं का. बाजार तर झाला बघा आता मस्त पैकी. आता काय हिला फळं घ्यायचे ते कसले
तीनच फळ बघा फळ. ए चल घेतलंय.
आता बघू फळं आता कुठं भेटतात. बाजार तर झाला पूर्णपणे कंप्लीट. तर चला आता बघू फळ इथं तर बघा नुसतं सफरचंद दिसतंय बरं का, पण एक आता आपल्याला कोण देणार आहे तसं सफरचंद होय.
अगं हात धर ना.
चला बघतो सफरचंद ते कुठं म्हणली मागा तू?
काय सफरचंद ते कधी आहे?
हाय हा सफरचंदच आहे फक्त एक.
तेच आहे, तेच आहे.
इथं संत्रे पण आहे, थांबा तुम्हाला दाखवतो.
तुला काय काय फळ
हो इथं संत्रे, त्या साईडला सफरचंद बघू
सफरचंद पण आहेत की इथं सफरचंद.
आहेत का? हो इथं पण आहेत सफरचंद. हा
दर्पण दर्पण घे.
एक एकच घेतलं बरं का, आपल्याला एक एकच लागतंय त्यामुळे एक एकच घेतलं, पिशवीमध्ये टाकलं.
बाजार द्या मला सुट्टा आणला.
झालं की बाजार, आता घरी निघालोय आम्ही. सुट्ट्याचीच बोंब आहे तिथं. बटाटा पण त्यासाठी,
स्टार्टिंगला चालय.
बटाट्यावाल्याच्या तिथं पण तसाच विषय झाला, इथं पण असाच विषय आहे सुट्ट्याचाच.
फोन पे आहे?
फोन पे नाही राव, फोन पे.
फोन पे वर मारा.
फोन पे नाही ना माझ्याकडे.
ए जज सौ में 30 लेने.
नको. तर मित्रांनो झाला बाजार, चाललोय आता आम्ही घरी. तर उंदरीने बघा
तिथला अजून एक.
तिथला आणखी एक सफरचंद घेतलंय. असली तर आगाव आहे रिया. भेळ कुठं आहे? चला आता आणखी भेळ आणायला. काय आग हे, चल.
ए, चल चल.
तर मित्रांनो पहिल्यांदाच बाजारला आल्यामुळं आम्हाला काय असं यातला
जिथं तिथं फळ दिसन तिथं एक एक उचलती रिया तर.
हा बोरवाले पशी गेलो तिथं पण घेतलं त्याने एक, आणि इकडं पण.
इथलं तर अख्खं
तर चला आता मित्रांनो त्या साईडला भेळ भेळ घेतो हा आणि निघतो आता घरी.
बर्फाचे तर तुमच्या
तर मित्रांनो कसा वाटला आजचा आमचा बाजार पण आणि व्हिडिओ पण? आवडला असला तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तर चला मित्रांनो आजच्या दिवसासाठी येतच बाय बाय. आणि इथं भेळ घेतो बरं का. तर चला मित्रांनो बाय बाय.